GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर येत आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी संदर्भातली ही महत्त्वपूर्ण बातमी असून काय आहे ती बातमी आणि या संदर्भात या बातमीचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारकडून सातवा वेतन आयोगातील त्रुटी दूर करण्यासाठी sudharit_vetanshreni लागू करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती गठीत करण्यात आलेली होती आणि या समितीकडून तब्बल 105 पदांना sudharit_vetanshreniचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये 337 पदांना sudharit_vetanshreniची मागणी सदर समितीकडून अमान्य करण्यात आलेली आहे. सदर 337 पदापैकी अशी बरीच पदे आहेत की ज्यांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहेत, परंतु अशा पदांना sudharit_vetanshreniकरता समितीपुढे पुरेसे पुरावे सादर न केल्यानं sudharit_vetanshreni अमान्य करण्यात आलेली आहे. सदर 337 पदापैकी असे काही संवर्गातील पदे आहेत ज्यामध्ये समान पद समान काम जे आहे ते असून देखील वेतन श्रेणीत तफावत आहे. अशा पदांना sudharit_vetanshreniच्या लाभाकरता समितीकडून शिफारस करण्यात आलेली नाही. सदर समितीनं sudharit_vetanshreniकरता कर्मचारी संघटनेच्या मार्फत sudharit_vetanshreniकरता लेखी पुरावे सादर करण्यासाठी पाचारण करण्यात आलेलं होतं, परंतु यामध्ये ज्या पदांचं वेतन त्रुटी आहे अशा पदांच्या कर्मचाऱ्यांना पाचारण न करता त्या संवर्गाशी संबंधित असणाऱ्या संघटनांना पुरावे सादर करण्यासाठी पाचारण करण्यात आलेलं होतं. यामुळे ज्या संवर्गातील पदांच्या वेतन श्रेणीमध्ये खऱ्याच त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांना सदर समितीपुढं अयोग्य सादरीकरणामुळे sudharit_vetanshreniचा विचार करण्यात आलेला नाही. सदर समितीनं केवळ वेतन त्रुटी निवारण करून sudharit_vetanshreni लागू करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. यामुळे वर्ग 4 कर्मचाऱ्यांच्या संबंधातील पदोन्नतीची वेतन निश्चिती, एकसर वेतन श्रेणी, आश्वासित प्रगती योजना, वेतन श्रेणीचा विचार यामध्ये करण्यात आलेला नाही. आणि या संदर्भात सदर समितीपुढं चुकीचे सादरीकरण ज्या संवर्गातील पदांच्या वेतन त्रुटी प्रत्यक्षात आहे त्यांनाच प्रत्यक्ष सदर समितीपुढं सादरीकरण आपलं म्हणणं मांडण्याची मुभा देण्याची मागणी उर्वरित 337 संवर्गातील कर्मचाऱ्यांच्याकडून अनेक संघटनांच्या मार्फत होत आहे. कारण सातवा वेतन आयोग लागू होऊन तब्बल 10 वर्ष होत आली तरीसुद्धा या वेतन श्रेणीमधील त्रुटीच्या संदर्भात अजूनही पूर्तता झालेली नाही आणि या संदर्भात पुन्हा एकदा आपलं म्हणणं मांडण्याची संधी देण्याची मागणी कर्मचारी संघटनांच्याकडून या संवर्गातील कर्मचाऱ्यांच्याकडून जी मागणी होत आहे या मागणीचा सकारात्मक विचार सदर समितीकडून व्हावा अशी आता अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ही महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तर या 337 संवर्गातील जे कर्मचारी आहेत त्यांना पुन्हा एकदा न्याय मिळण्याची आशा आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.